नाकावरचे किंवा गालावरचे Blackheads कितीही फेसवॉश वापरलं तरी कमी होत नाहीत. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी doctor Prerana Berri, director Urjaa Ayurved Panchakarma, Urja wellness या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे त्यांनी ब्लॅकहेड्सची तुमची टेंडन्सी ही नक्कीच कमी होणार आहे. आधी आपण Blackheads तयार कसे होतात हे बघूयात. त्वचेमध्ये लहान लहान छिद्र असतात, म्हणजेच पोर्स हे असतात. नैसर्गिकरित्या ऑइल, सीबम आणि घाम बाहेर टाकायचं काम हे या छिद्रांमार्फत होत असतं. जेव्हा त्वचेमध्ये जास्त सीबम तयार होतं आणि डेड स्किन ही बाहेर पडत नाही, ती छिद्रांमध्ये जमा होऊ लागते. मग हे तेल आणि डेड स्किन हे हवेच्या संपर्कात आल्याने ऑक्सिडेशन होतं आणि ते काळे दिसायला लागतात. यालाच आपण Blackheads असं म्हणतो. चेहऱ्याच्या त्वचेवर तैलग्रंथी ह्या जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे Blackheads हे चेहऱ्यावर जास्त दिसून येतात. नाक, हनुवटी, कपाळ, गालांवरती Blackheads हे दिसून येतात. ब्लॅकहेड्सची महत्त्वाची कारणं म्हणजे ऑइली स्किन, डेड स्किन नीट पद्धतीने निघून न जाणं, pollution, hormonal imbalance, wrong skin care म्हणजे त्वचेची नीट काळजी न घेणं आणि wrong skin care products, products चांगल्या पद्धतीची न वापरणं किंवा आपल्या स्किनला सूट होतील अशी न वापरणं आणि अर्थात अनुवंशिकता हे पण एक कारण असू शकतं. आता एक एक कारण आपण सविस्तरपणे बघूयात. ऑइली स्किन, यामध्ये त्वचेवरच्या तैलग्रंथी ह्या जास्त प्रमाणामध्ये तेल निर्माण करतात, यामुळे ब्लॅकहेड्सचं प्रमाण हे जास्त असू शकतं. पोल्युशन, पोर्स ओपन असल्यामुळे पोल्युटंट्स हे छिद्रांमध्ये जाऊन ब्लॅकहेड्सचं प्रमाण हे वाढू शकतं. हॉर्मोनल इम्बॅलन्स, हॉर्मोनल चेंजेसमुळे त्वचा अजून जास्त प्रमाणात तेलकट होते, त्यामुळे सुद्धा Blackheads हे वाढू शकतात. त्वचा किंवा चेहरा हा योग्य वेळी न धुणे किंवा व्यवस्थितपणे त्याची स्किन केअर न करणे याच्यामुळे धूळ, तेल, डेड स्किन हे साचून Blackheads हे वाढू शकतात. अयोग्य स्किन केअर प्रॉडक्ट्स म्हणजे आपल्या स्किनला जर का प्रॉडक्ट्स हे सूट होत नसतील असे क्रीम्स किंवा मेकअप प्रॉडक्ट्स जर का आपण वापरले तर त्यांनी सुद्धा त्वचेची छिद्र ही बंद होऊ शकतात आणि ब्लॅकहेड्सचं प्रमाण हे वाढू शकतं.
आणि शेवटचं कारण म्हणजे अनुवंशिकता. काहींचे पोर्सच खूप मोठे असतात किंवा ओपन असतात, त्यामुळे सुद्धा ब्लॅकहेड्सचं प्रमाण हे वाढलेलं असतं. असे हे Blackheads काढणं जरा कठीणच काम आहे, त्यामुळे एक्सपर्टकडून काढून घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि काढल्यानंतर योग्य स्किन केअर रुटीन जर का तुम्ही फॉलो केलं तरच Blackheads हे आटोक्यात राहू शकतात. आता यासाठी आपण एक घरगुती उपाय बघूयात. आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर चेहऱ्याला अगदी चांगली वाफ घेतली गेली पाहिजे. पाच ते सात मिनिटं वाफ घ्या. चेहऱ्याला चांगला घाम आला पाहिजे. घाम आल्याने किंवा वाफ घेतल्याने पोर्स जी आहेत ही थोडीशी ओपन होतात आणि Blackheads जरासे चांगल्या पद्धतीने आपण काढू शकतो. त्यानंतर चेहरा व्यवस्थित स्क्रब करायचा आहे. मार्केटमध्ये बरेच रेडीमेड स्क्रब्स पण अवेलेबल असतात किंवा तुम्ही घरी शुगर हनी स्क्रब सुद्धा करू शकता. मी माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट्सना उटणं हेच स्क्रब म्हणून वापरायला सांगते. अगदी नॅचरल आहे, औषधी वनस्पती आहेत त्यामध्ये आणि झिरो केमिकल, आणि या औषधी वनस्पतींचा फायदा सुद्धा तुमच्या स्किनला चांगल्या पद्धतीने मिळतो. या स्क्रबने पाच मिनिटं हलक्या हाताने चांगला मसाज करायचा आहे. यामुळे पोर्स ही स्वच्छ होतात, डेड स्किन ही निघून जाते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये Blackheads हे नक्कीच कमी होतात. जेव्हा तुम्ही स्वतः घरच्या घरी Blackheads हे काढताय तेव्हा पार्लरमध्ये जे इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं, जे स्टीलचं असतं, ते तुम्ही स्वतः वापरू नका, कारण हे स्वतःनी नीट जमतही नाही आणि काहीतरी दुखापत होण्याची सुद्धा शक्यता असते. त्याऐवजी तुम्ही टॉवेल समजा नाकावर ठेवला आणि दोन बोटांनी दाब देऊन काढायचा प्रयत्न केला तरी त्यांनी काही Blackheads हे नक्कीच निघू शकतात. या सगळ्यानंतर फेस पॅक लावणं हे मात्र खूप गरजेचं आहे. आपल्या त्वचेला सूट होईल असा फेस पॅक, त्याच्यामध्ये चंदन, मुलतानी माती, अनंत, मंजिष्ठा, मुस्ता यासारखे औषधी द्रव्ये असतील असा लावला तर अजून जास्त चांगले फायदे मिळतील. याने त्वचा ही चांगल्या पद्धतीने हील होते आणि पोर्स सुद्धा बंद होतात. Blackheads काढल्यानंतर रेग्युलर स्किन केअर ही जास्त महत्त्वाची आहे. चेहरा दिवसातून दोन ते तीन वेळा साध्या पाण्याने धुणं हे खूप गरजेचं आहे. तुमची त्वचा जर का जास्त तेलकट असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ती का तेलकट आहे आणि त्यावर काय उपाय केले गेले पाहिजेत हे तुम्ही नक्की जाणून घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुमचं स्किन केअर रुटीन हे काय हवं, स्किन केअर प्रोडक्ट्स हे कुठले वापरले गेले पाहिजेत हे पण तुम्ही एक्सपर्ट्सला विचारूनच वापरा.
कारण प्रत्येकाची स्किन ही वेगळी असते, वय हे वेगळं असतं, त्यामुळे तुम्हाला कुठलं प्रोडक्ट हे सूट होणार आहे हे तुम्ही कुठल्याही ॲडव्हर्टिजमेंटवरून ठरवू नाही शकत. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. पाणी योग्य प्रमाणात प्या, बॅलन्स डाएट असणं हे सुद्धा गरजेचं आहे. एक्सरसाइज, योगा रुटीन हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी माझ्या पेशंट्सना एक संडे रुटीन सांगत असते की दर रविवारी तुम्ही उटणं लावून आंघोळ करा. त्याने पूर्ण शरीराला आणि चेहऱ्याला हा चांगला स्क्रबिंग इफेक्ट मिळतो. ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्वचा ही अगदी छान स्मूथ होते, कारण डेड स्किन पण ही निघून गेलेली असते. त्यामुळे योग्य स्किन केअर रुटीन फॉलो करणं हेच Blackheads आटोक्यात ठेवण्याचा मंत्र आहे. तुमचं स्किन केअर रुटीन काय आहे किंवा तुम्ही Blackheads आटोक्यात ठेवण्यासाठी काय करता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.